जय जगदंबा. मी नितीन माली, राहणार पेण रायगड, पण आता पालघर बोईसरवरून आलेलो आहे. मला जे उपासनेला यायच्या अगोदर अनुभव आलेले आहेत ते मला सांगायचे आहे. मी उपासनेला यायच्या अगोदर मला आलेले अनुभव म्हणजे असे की मी जशी उपासनेची बुकिंग घेतली आणि त्यानंतर मला जे आलेले अनुभव असे की गोरक्षनाथांसंगती खूप मोठी प्रचंड शक्ती अशी येत आहे आणि ती एक शि मोठी शिव मूर्ती होती, तिच्यासमोर जाऊन थांबलेली आहे आणि त्या शिवमूर्तीमध्ये मला श्री आंधळे सरांचं श्रीमुख दिसलं. आणि दुसरी दुसरी गोष्ट अशी की देव देवघरासमोर जेव्हा मी पूजा करत असताना मला सर्व घरामधले मूर्ती आणि फोटोंमध्ये श्री आंधळे सरांचे श्रीमुख दिसले. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी जेव्हा मी पूजा करत असताना अनुभव असा आला की माझ्या घरामध्ये श्री विष्णुदेवाची मूर्ती आज चार ते पाच वर्षापासून पेटीमध्ये होती, पण ती अचानक पूजा करत असताना मला दिसायला लागली. ती एकच फोटो दिसत दिसत नव्हती, तर खूप अनंत फोटो दिसत होते आणि त्या फोटोमध्ये मला आंधळे सरांचं श्रीमुख दिसायला लागले. आणि त्याच्यानंतर महाकालीच्या रूपामध्ये मला आंधळे सरांचं श्रीमुख दिसले आणि महाकालीने मला सांगितलं की आंधळे सरच तुझे गुरु आहेत. आणि काही दिवसांनी जेव्हा मी पूजेला बसलो असताना मला असं वाटलं की जे काही मी नशा करतो किंवा मांसाहार करतो ते सोडायचं खूप प्रयत्न केलं होतं. कमीत कमी वर्षभरामध्ये तीन वेळा ट्राय केली होती मी की मला नशा करायचं नाही, इच्छा तरी पण सुटत नव्हते. इच्छा होऊन पण मी सोडायचा प्रयत्न करत होतो तरी सुटत नव्हते. पण एक दिवशी मला असं दृष्टांत झालं की आंधळे सर जसं स्वतः येऊन मला सांगतात की खूप खूप झालं तुझं, की खूप जे काही वाईट गोष्टी करत होतास ते आता बंद कर.
आणि त्या क्षणी जेव्हा पूजेला बसलेला असताना मी विचार केला आणि श्री आंधळे सरांना गुरु मानून त्यांच्या स- चरणावर मी जे माझं मांसाहार किंवा नशा करत होतो ते मी अर्पण केलं आणि त्यानंतर मला एक वेळाही नशा किंवा मांसाहार करायशी वाटलं नाही. घरामध्ये खूपच मला बोलत होते की तू मला मांसाहार, कारण माझ्या घरामध्ये नॉनव्हेज जास्ती बनतो, तर खूप बोलत होते की तू मला मांसाहार खायला लागेल खायला लागेल. तर मी सांगितलं मी खाऊ शकत नाही, बाकी काय असेल नसेल ते बघू आपण. हे माझे उपासनेला यायच्या अगोदर आलेले अनुभव आहेत. जय जगदंब, नमो आदेश.